सूत्र 108. प्रीत्यभावेन शब्दादेरदृश्यत्वेन चात्मनः विक्षेपैकाग्रहृदय एवमेवाहमास्थितः. शब्द आणि इंद्रियजन्य विषयांच्या सर्व प्रकारच्या आसक्ती, मोह आणि संबंधातून मुक्त होऊन, तसंच आत्मा अदृश्य असल्यामुळे त्याच्याबद्दलच्या ज्ञानाअभावी असलेल्या भ्रमापासूनही मुक्त होऊन एकाग्र होऊन मी स्थिर वृत्तीनं अस्तित्वात आहे. नाथ सांगतात, वासना मनात निर्माण होते आणि मन शरीराची पंचेंद्रिय वापरून वासनापूर्ती करून घेतं. त्यावेळी मन तात्पुरतं शांत होतं. वासना पूर्ण करते वेळी माणूस विविध कर्म करतो आणि फलाशेमुळे कर्मबंधनात अडकतो. त्यामुळे भोगानं किंवा त्यागानंही मन शांत होतच असं नाही. शरीरानं आपलं भोगाचं त्यागाचं काम थांबवलं तर मन अधिक वेगानं आणि जास्त पटीनं भोगाच्या त्यागाच्या कामाला लागतं. इथे मनाला वाणीचीही जोड मिळते. वाचा आणि मनाचा वासनापूर्तीचा वेग आणि क्षमता शरीरापेक्षा जास्त असते. ह्या कर्माचं बंधन अधिक चिवट असतं. त्याच्यापासून सुटका होणं फार कठीण आहे. तेव्हा आत्मज्ञानाअभावी माणूस अगदी लाचार, वासनामुखापेक्षी होऊन जातो. आत्मा अन्य जड वस्तूंप्रमाणे दृश्य नाही, तो स्थूल नाही, त्यामुळे तो शरीराच्या पंचेंद्रियांच्या अनुभवाचा विषय नाही. तो सूक्ष्म असल्यानं अनुभूतीचा विषय आहे. तो दृश्य नाही, द्रष्टा आहे. तो जड नाही, चैतन्य आहे. तो इंद्रियजन्य अनुभवाचा विषय नसल्यानं त्याच्या अनुभूतीत शरीर आणि मन अनेक भ्रम निर्माण करतात. अज्ञानी या भ्रमांच्या जाळ्यात अडकतो, मात्र ज्ञानी ह्या जाळ्यातून अलगद सुटका करून घेतो. कर्मजनित सुख दुःख, हानी लाभ, माझं तुझं इत्यादी सर्व प्रकारच्या द्वंद्वांपासून मुक्त होतो. म्हणूनच शांत मन आणि स्थिर बुद्धी हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. मूळ वासना, कर्मासक्ती, अहंकारपूर्ती आणि कर्तेपणाची भावना विलय पावल्यामुळे ज्ञानी माणूस कर्ताही नसतो आणि भोगताही नसतो. तो केवळ द्रष्टा असतो.
मी शरीर नाही, मी आत्मा आहे, परमचैतन्य आहे हे ज्ञान झाल्यामुळे तो सुद्धा आत्म्यासारखाच केवळ आणि केवल द्रष्टा होतो. आत्मरूपाचं ज्ञान झाल्यानं स्थिर आणि एकाग्र होतो. हा आत्मबोध हीच मुक्ती. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशामुळे जनक राजा या मुक्तावस्थेला प्राप्त झाला आहे.